या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टीची स्थापना सन्माननीय आमचे माजी आमदार प्रकाश अण्णाजी शेंडगे यांच्या नेतृत्वात आणि सन्माननीय राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय डॉक्टर ज्ञानेश्वररावजी गोरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभा 2 महिन्यांनी होणार आहे, त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टीच्या अंतर्गत 288 जागा लढवण्याचं ध्येय आमच्या पार्टीने ठेवलेलं आहे. आणि त्याचसोबत सन्माननीय शेंडगे साहेबांनी डॉक्टर ज्ञानेश्वररावजी गोरे साहेबांच्या खांद्यावर विदर्भाची जबाबदारी दिली आहे आणि या विदर्भामध्ये विधानसभेच्या 262 एकूण जागा आहेत ज्या विधानसभेत आहेत आणि या 62ही विधानसभेवर सन्माननीय गोरे साहेबांच्या नेतृत्वात संपूर्ण या विदर्भामध्ये आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार उभे करणार आहोत. सोबतच ज्यांना आजपर्यंत सत्तेमध्ये हक्क मिळाला नाही, न्याय मिळाला नाही, अशा संपूर्ण ओबीसीतले घटक आहेत त्यांना सोबत घेऊन त्यांना उमेदवारी देऊन त्या सोशल इंजिनिअरिंग करून आम्ही त्या लोकांना न्याय देणार आहोत. आणि या येणाऱ्या 2 महिन्यात या विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे हे प्रतिनिधी जे ओबीसी आहेत, खरे ओबीसी आहेत, ज्यांना ज्या 50 वर्ष झाले, या देशाला 70 वर्ष स्वातंत्र्य मिळालं, पण अजूनही त्याला सत्तेमध्ये जाण्याचा कधी चान्स आला नाही, संधी मिळाली नाही. त्या लोकांना, त्या वंचित घटकांना, ओबीसीतल्या वंचित लोकांना न्याय देण्याचं काम ओबीसी बहुजन पार्टी करणार आहे. सोबतच या अमरावती जिल्ह्यातल्या 8ही मतदारसंघामध्ये सुद्धा आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार देऊन निवडून आणणार आहोत. आजच्या या लढ्यामध्ये तुमचं सुद्धा आम्हाला सहकार्य आवश्यक आहे. या प्रिंट मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, आपण आम्हाला सहकार्य करून आमची जी ओबीसी बद्दलची जी भावना आहे त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावी एवढीच विनंती करतो. धन्यवाद.